माझं जे स्वप्न या वरुड नगरीसाठी कसं असलं पाहिजे हे वरुड, इथे स्वच्छ पाणी पुरवठा, अंडरग्राऊंड हे जे केबल दिसत नाही लटकलेले, आपण अजून मला वाटते भारताला स्वातंत्र्य मिळायचंच आहे की काय? हा, माझे मिस्टर गडचिरोलीला होते, छत्तीसगड साईडला, तिकडे असंच मी दृश्य पाहिलं, मागास एरिया, हा तर आमदार खासदारांचा एरिया. हा, एक आमचा आमदार खासदार निघाला ना, त्याच्या मागे तर भव्य दिव्य सेना, जेवढी सेना शिवाजी महाराजांच्या लढाईमध्ये सुद्धा दिसायची नाही, दिसणार तिकडे मराठी शाळेच्या मैदानावर खरेदी केलेली सेना, नाही का? आपण विकाऊ बनायचं का टिकाऊ बनायचं हे आपलं आपण ठरवणं गरजेचं आहे. हे अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक केबल झालेच पाहिजे. स्वच्छ सुंदर वरुड, स्वच्छ सुंदर वरुड. स्वच्छतेचा टॅक्स देतो ना आपण, इथूनच 4-5 किलोमीटर असलेल्या शेघाटला जा, तिथले रस्ते सुद्धा बोलतात, तिथल्या भिंती सुद्धा बोलतात, आणि ते रस्ते भिंती तिथला कार्यकर्ता बोलतो. आमच्या इथला फक्त एवढाच, आम्ही 1300 कोटी आणले वरुडच्या विकासासाठी. हा, एवढे कोट्यवधी रुपये गेले कुठं? मटण आणि दारूत. विकास तर मग जशाच्या तसाच. मग तुम्ही जर 1300 कोटी रुपये आणले वरुडच्या विकासासाठी, अजूनपर्यंत विकास काऊन दिसत नाही? त्या विजय माल्यासारखा पयाला का विकास? दिग्रस सोडून, वरुड सोडून, अमरावती सोडून की भारत सोडून निधी येतो, जातो कुठे? विचाराला जा, तुमच्यावर केस दाखल. हाच का तो जनता राज, जिथे आपली समस्या घेऊन जर गेलो गुन्हे? हीच ती हुकुमशाही, हीच ती हुकुमशाही, ज्या हुकुमशाहीच्या विरोधात तुमची बहीण बाहेर निघाली आहे रणांगणामध्ये वाघिणीचं रूप धारण करून. या वरुड नगरीला आरोग्य सेवा पाहिजे, आरोग्य सेवा. आता ही आरोग्य सेवा अशी अडचण आहे, अशी व्यथा आहे, असं दुःख आहे, गरीबच समजून घेते. इथे माझी एक बहीण आहे बसलेली, तिच्या बहिणीची डिलिव्हरी होती, आम्ही सरकारी हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो. डॉक्टरांनी सांगितलं बीपी वाढलेली आहे, बाळ वाचणार नाही. आम्हाला 1.5 ते 2 तास ॲम्ब्युलन्सची वाट पाहावी लागली. डफरीनला सिझेरियन करून बाळ काढलं, बाळ जिवंत राहील की मरल रे?
आमचे लेकरं पोटातच मारले चालले, गोरगरिबांचे, समजून घ्या. आमचे म्हणजे मी प्रतिनिधित्व इथं अशा समाजाचं करत आहे ज्याचे हाल होत आहे. इथे वरुडचं प्राथमिक आरोग्य केंद्र, सरकारी दवाखाना, किती ॲम्ब्युलन्स लागायला पाहिजे होत्या? किती किती दिसते? कधीच नाही. जेव्हाही जा वेटिंग, जेव्हाही जा फोन करा, मॅडम चांदूर बाजार जवळ आहो, तिवशाला आहो, मोर्शी जवळ आहो, 1 तास लागल, 1.5 तास लागल, 2 तास लागल, ऑक्सिजन फॅसिलिटी नाही. जीव घेता का? कुठे मेले होते आमदार खासदार? कुठे मेले होते? शेरेकर नावाचा माझा विद्यार्थी, अरे त्याला निधी उपलब्ध करून नाही दिला आणि निधी मागायला जा, भीक देता भिकाऱ्यांनो. 1000 रुपये घे, 2000 घे, 5000 घे आणि लाखो करोडो रुपये इथं खर्च करून राहिले. हे माय बापाची देण आहे, माय बापाची विसरू नका. की लेक रडतंय, समाजाचं प्रतीक आहे. मी रडत नाही, लढत आहे, समाजाचं प्रतीक आहे. आम्हाला रडायचं नाही, लढायचंय, स्वतःचे हक्क हिसकून घ्यायचे. आणि ही ताकद बाबासाहेबांमुळे. अरे असे किती जन्म घेऊ, बाबासाहेबांचे ऋण फिटणार नाही. आणि म्हणून त्याच्या मोठ्या मोठ्या गोष्टी, स्वच्छ पाणी पुरवठा, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी, स्मार्ट वरुड, स्वच्छ सुंदर वरुड, आरोग्य सेवा, शिक्षण. सत्तेवर आल्यावर तर सगळ्यांनाच करावं लागते. काऊन नगराध्यक्ष मी झाल्यावर करल नाही का? काय लबाड गोष्टी करायच्या लबाड्यांनो, करायची धमक नाही, जाहीरनामेच प्रकाशित करता का रे? आणि जर तुम्ही केलं असतं आज इथल्या लेकरांना अनाथ व्हायची वेळ आली नसती. ऍक्सिडेंट झालेला व्यक्ती घेऊन जा दवाखान्यात, होते का आपल्या इथं उपचार? होते का? नागपूर आणि अमरावतीलाच पाठवलं जाते, तेही कोणत्या दवाखान्यात? सरकारी दवाखान्यात. काऊन? गरीबाचा जीव नाही का? गरीबाला वेदना नाही का? श्रीमंताचा बाप गेल्यावर तो रडते आणि गरीबाचं लेकरू, अरे त्याचे तर रक्ताचे आसू असतात ना, रक्ताचे आसू. त्या माय बाप जनतेला न्याय द्यायची वेळ आलेली आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये असताना एक प्रसंग सांगते.
या आमदार खासदारांचे लेकरं उच्च शिक्षण घ्यायला फॉरेनला जातात, विदेशात. आणि आमचं गरिबाचं कार्ट सरकारी शाळेत किंवा जिथं फी नसेल लागत अशा सेमी गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये 10वीपर्यंत शिकतो ना. माझ्या वरुडकरांचं शिक्षण जर मी सरासरी काढेल, 10वीपर्यंत सगळे मायबाप छातीला माती लावून लेकराला शिकवते आणि 11वीच्या ॲडमिशनच्या वेळेला बाप म्हणते कॅटर्सले जाय तू पहिले, 300 रुपये रोजानं, जेवायला भेटते, डबाही भेटते. कावडो बाबा राजा 11वीची ॲडमिशन फी तूही भरू का त्या बचत गटवाल्या बाईची भरू? तो येते ना हप्त्याच्या हप्त्या घरी. हे का माझ्या वरुडकरांची श्रीमंती, जिथे प्रत्येक घर, प्रत्येक घर, खोटं नाही बेटा, खोटं नाही आहे मायबापांनो, प्रत्येक घरात कर्ज काढावं लागत आहे आणि लेकरांना शिकवावं लागत आहे. कर्ज काढून शिकून सवरून जेव्हा आमचे लेकरं कसं तरी 11वी 12वी करतात, 12वी नंतर स्वप्न असते. कोणाला असं वाटते मी डॉक्टर झालो पाहिजे, कोणाला वाटते मी इंजिनियर झालो पाहिजे. फी बाबाजवळ, आमच्या बाबाचा खिसा फाटका, अन्नावर GST, कपड्यावर GST, medicine घ्यायला जा, जा एखाद्या मेडिकलमध्ये, जे बिल भेटते ना त्या औषधाचं बिल वेगळं आणि त्या औषधावर लागलेलं GSTचं बिल वेगळं आहे ना खरं? शिक्षण पैशावाल्यांसाठीच का? अरे संविधानानं सांगितलं ह्या माणसाच्या गरजा आहे, त्याला सक्षम बनवण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं होण्यासाठी. आणि या अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या भौतिक सुविधेपासून आमचं शोषण केलं नाही जात का? होत आहे ना शोषण? लाडकी बहीण योजना काहून आपण आपल्या भावाच्या लाडक्या नव्हतो का आधी? आज माझी माय म्हातारी आहे ना, 85 वर्षाची, अजूनही तिच्या भावाची लाडकी आहे. काहून तिच्या भावानं तिला साडी चोळी केली नाही का? बांगड्या भरायला 10 रुपये दिले नाही का? नसल तर गोड धोड एखादा शिरा फेटून खाऊ घातला नसल का? मग आता हे लाडकी बहीण योजना काय आहे बघा, आमच्या महिलांना सक्षम बनवण्यासाठी. महिलांना बनवलंच पाहिजे ना. तुम्ही एवढं मटण, दारू, बाकी वायफळ खर्च करता आणि माझ्या बहिणीनं पार्लरमध्ये जासाठी 1500 रुपये मागितले, काय माहित आहे? गेलीच पाहिजे त्या पार्लरमध्ये, नाही का? ही लाडकी बहीण योजना कोणाची देण नाहीये, केंद्र पुरस्कृत योजना, राज्य पुरस्कृत योजना. इथे सत्ता कोणाचीही बसो, योजना कोणी बंद करू शकते का? अपक्षाची सत्ता आली, सयामबाई बसल्या, तुमची लाडकी बहीण बंद होईल का? होईल का? मग अशा लबाड आश्वासनांना बळी पडायचं नाहीये. योजना कोणाची मक्तेदारी नाही, ती राबवण्यासाठी ठराव पास व्हावा लागतो. 288 उमेदवार ते त्यांच्या मतदानाच्या 2/3 सभासदांची परवानगी मिळाल्यावर विधेयक तयार होते आणि तेव्हा योजना लागू होते. ही योजना लाडकी बहीण 1500 रुपये. मग भाऊ काय सावत्र आहे का आमचा? भाऊ सावत्र आहे का? माय बापाले तर पोरगा तेवढा आणि पोरगी तेवढी, बरोबर आहे? मग आता हा भाऊ कोणाचा होय जो आपल्याच बहीण भावंडांमध्ये भेदभाव करून राहिला? दादा तुमचाही भाऊ मायाही भाऊ, जर मला 1500 भेटत असेल तर म्हणजे एक आले मायचा आणि एक आले सवतीचा. हा, अरे तुम्ही खरे जर लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना तुम्हाला जर वाटलं ना खरंच बा या समाजाला गरज आहे योजनांची, तर माझ्या या भावंडांना, माझ्या या युवा नेतृत्वाला रोजगार द्या. स्वाभिमानानं जगायला शिकू द्या त्यांना, स्वाभिमानानं लढायला शिकवा. पण या शासनाला स्वाभिमानी नागरिक नाही पाहिजे, लाचार. हा, श्रावण बाळासाठी माझे मायबाप उभे राहतात रांगेमध्ये. निराधार योजना, निराधार गर्दी किती असते कंट्रोलच्या दुकानात, गर्दी, लाईन. लाडकी बहीण योजना, अरे 4 वाजतापासून माझ्या माय बहिणी जाऊन रांगेत लागल्या होत्या, फॉर्म भरा लागते म्हणे. 12 वाजता फरमान निघाला होता, सकाळी 5 वाजेपर्यंतच भरायचा आहे. आणि नेमकं त्याच पिरियडला वाघ सुटले होते बिबट्या, आणि एखाद्या लाडक्या बहिणीने खाल्लं असतं तर. हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, लोकसभा राज्यसभेच्या नाही आहे, पण वातावरण तसंच झालेलं आहे. असं वाटत आहे लोकसभेच्याच आहे. एवढे कार्यकर्ते, एवढे मटण, एवढ्या पोळ्या करणाऱ्या बाया, अरे अरे बाबा बाबा. आता ह्या वरुड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका आणि या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी मी का दाखल केली? का मला पागल कुत्र्यांनी चावलं होतं? नाही. दोघा दोघाचा पगार, सुखी जीवन, शेती, संपत्ती, ऐश्वर, शिक्षण, संस्कार, मायबापांची अमूल्य अशी देण माझ्या वाट्याला आहे. मग मी या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून का आली? का मला कोण्या पक्षाने तिकीट दिली नाही का?
मी कोणापर्यंत जावं एवढी मी लाचार नाही. पक्षापर्यंत लाचार आहे का? माझ्यापर्यंत आलेत, नाही आलेत, काना उघडे ठेवा, ऐकायला येतील सगळी हवा. 2 तारखेनंतर मला हा लढा माझ्या अशा मायबापांना न्याय देण्यासाठी करायचा होता, जो पक्षभेद करणार नाही. पक्षभेद, फलाण्या एका पक्षाची विचारधारा मला मान्य नाही. आणि अडाणी तर आम्ही मुलगी मुळीच नाही. अडाणी झालेले विद्यार्थी किंवा नापास झालेले विद्यार्थी पहिल्या दिवसापासून, पहिल्या श्वासापासूनचं प्रण होतं. माझे वडील 2008मध्ये आमच्यातून निघून गेले. माझे वडील राजा आणि त्या राजाची मी लेक. माझ्या बाबांचं एक स्वप्न होतं, कारण आम्ही बालपणापासून आमच्या त्या एका अशा बापाला पाहिलं ज्यानं त्याच्या आयुष्यामध्ये नेहमी गोरगरिबांची सेवा केली, अनाथांची सेवा, गोरगरिबांची सेवा. कोणाच्या बायका डिलिव्हरीसाठी गेल्या असेल ना, माझ्या आईला तेच काम होतं. शिरा भात नेऊन दे, चहा मांड नेऊन दे. दिवसभरात 2 ते 4 किलो साखर आणि चहापत्ती दिवसभर वाऱ्या आईच्या सुरू असायच्या. माणुसकी जपणारे लोक होते माझे मायबाप. माणुसकी त्यांना माहीत होतं, आपल्या दारावर जर कोणी आला ना, रडत आला पाहिजे, हसत गेला पाहिजे. तो वसा, ती संस्काराची शिदोरी त्या बापाच्या पोटी जन्माला आली ना, त्या बापाला न्याय देण्यासाठी आता खरी गरज होती आमची. आणि म्हणून आम्ही 5 बहिणी, आम्ही 5 बहिणी, भाऊ नाही, म्हणून थोडं वाईट वाटते, लाडका भाऊ योजना नाही आली. हा, पण आम्ही पाचही बहिणीपैकी एकही बहीण लाडकी नाही, कारण आम्ही घेतच नाही, आम्हाला पाहिजेच नाही. मी एका सैनिकाची पत्नी असून माझ्याकडे आजपर्यंत त्यांच्या कॅन्टीनमधला पार्ले बिस्किटचा पुडाही नाही आला. आम्हाला पाहिजे नाही, कारण त्याच्यावर अधिकार गोरगरीब मायबापाचा असतो. बरोबर आहे?